सांगली हा जिल्हा खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला. भाजप आणि शिवसेनेला तिथं अजूनपर्यंत नीटनेटके पायही रोवण्यात आले नाही. त्याचं कारण म्हणजे स्वातंत्र्याच्या चळवळीपासूनच सांगली जिल्ह्यावरती एक हाती काँग्रेसचं वर्चस्व राहिलं आहे. तिथून अनेक नेते घडले, अनेक नेते मुख्यमंत्री पदापर्यंत गेले, आपली आपली सत्तास्थानं त्या जिल्ह्यामध्ये तयार केली. पण आता याच सांगली जिल्ह्यावरती काँग्रेसला पाणी सोडण्याची वेळ आली आहे. नेमकं काय घडतंय? या घटनेमुळे विश्वजीत कदम वेगळी भूमिका घेणार का? सांगलीमधून काँग्रेस हा पक्ष संपणार का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. सांगलीची लोकसभेची जागा ही शिवसेना लढवणार आहे आणि तिथं प्रयत्नशील असणारे विशाल पाटील आणि त्यांच्या मागे खंबीर पाठिंबा असणारे विश्वजीत कदम यामुळे कुठेतरी हादरले आहेत. नेमकं काय घडलं? तर घडलं असं, उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षामध्ये सांगलीचे पैलवान chandrahar patil यांचा पक्षप्रवेश करून घेतला. मातोश्रीवरती प्रचंड अशा शक्ती प्रदर्शन करत chandrahar patil मुंबईमध्ये दाखल झाले. त्यांची तिथंच कुठेतरी उमेदवारी घोषितही करून टाकण्यात आली. काही दिवसांमध्ये सांगली येथे सभा पार पडली. त्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना आपल्या शेजारी बोलवून घेतलं. शेजारी चंद्रहार पाटील येताच त्यांनी त्याच मंचावरून त्यांच्या लोकसभेच्या उमेदवारीची घोषणा केली. या घोषणेनंतर सांगलीतली असणारी काँग्रेस ही पूर्णपणे हादरून निघाली. त्यामुळे विशाल पाटील हेच काँग्रेसचे सांगली येथून उमेदवार असणार यावरून शर्यत चालू झाली. दोन हजार एकोणीस साली विशाल पाटील यांनी सांगली येथून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात होते ते म्हणजे सिटिंग खासदार संजय काका पाटील. खरं तर संजय काकांना पराभूत करणं एवढं जिकरीचं काम नाही असंच कुठेतरी महाविकास आघाडीच्या नेत्यांना या वर्षी वाटत होतं. पण घडलंय असं, विशाल पाटलांना उमेदवारी न दिल्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्येच आता बिघाडी झाल्याचं स्पष्ट झालं आहे. विश्वजीत कदम अजूनही सांगली येथून काँग्रेसचाच उमेदवार हवा यासाठी प्रयत्नशील आहेत, पण आत्ताही काहीतरी घडेल असं दिसत नाहीये. याचं कारण म्हणजे नाना पटोलेंनी मुंबईतील एक जागेच्या विरोधात सांगलीच्या जागेवरती पाणी सोडले अशीच चर्चा सुरू आहे. पण याचा अर्थ असा नाही की मुंबईमध्येही काँग्रेसचं सगळं आलबेल आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी आपली स्पष्टपणे नाराजी जागा वाटपावरती दर्शवली आहे. त्यांनी त्यांच्या प्रभारींशी असा संवादही साधला आहे. पण या सर्वातून एकच गोष्ट समोर येते ते म्हणजे नाना पटोले. ज्यावेळेस अशोक चव्हाण हे काँग्रेसला सोडून भाजपमध्ये सामील झाले त्यावेळेसही दबक्या आवाजात नाना पटोलेंनाच जिम्मेदार ठरवण्यात येत होतं. आणि आता जागा वाटपावरूनही पुन्हा एकदा नाना पटोलेच संशयाच्या भोवऱ्यात अडकत आहेत. पण असं का घडतंय? तर घडतंय असं की काँग्रेसला मिळालेल्या जागा या जिथं काँग्रेसची ताकद कमी आहे तिथंच काँग्रेस लढत असल्याचा आरोप खुद्द पक्षातील नेतेच करत आहेत. त्यामुळेच कुठेतरी नाना पटोलेंवरती संशयाची काडी जात आहे. पण नेमकं घडतंय काय? तर घडतंय असं की सांगलीच्या जागेवरून झालेला वादंग कुठेतरी पूर्ण महाराष्ट्रात पसरतो की काय असं चित्र निर्माण झालं आहे. पण या सर्वांमध्ये किंगमेकर ठरतायत ते उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्ये तब्बल एकवीस जागा मिळवून दाखवल्या आहेत. एकवीस जागांवरती त्यांचे उमेदवारही जवळपास निश्चित झाले आहेत.
त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरेच महाविकास आघाडीचं नेतृत्व करतायत की काय असा प्रश्न काँग्रेसच्या नेत्यांमध्ये पडत आहे. पण ही झाली महाराष्ट्राची स्थिती. पण खरा मुद्दा कळीचा आहे तो म्हणजे सांगलीचा. सांगलीचे जे उमेदवार असू शकतात, जे की अपक्षही लढू शकतात, ते म्हणजे विशाल पाटील. आज झालेल्या पत्रकार परिषदेत खरं तर असे कोणतेही संकेत देण्यात आले नाही. आत्ता तरी महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र असल्याचं सांगली जिल्ह्यातही दिसतंय. पण खरं तर विशाल पाटलांना उमेदवारी न मिळणं हे काँग्रेसच्या जिवारी लागलेला घाव आहे आणि त्यातही काँग्रेसच्या नेत्यांचाच हातभार असल्याचं बोललं जातंय. तर दुसऱ्या बाजूला सांगली जिल्ह्यामध्ये ताकदवान असलेली एनसीपी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी हीही कुठेतरी उद्धव ठाकरेंच्याच बाजूने आहे की काय असा प्रश्न पडतोय. कारण का सांगलीच्या तिढ्यावरती जयंत पाटलांनी कोणतीही भूमिका स्पष्ट केली नाही. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्यांच्या पाठीमागे आम्ही पूर्ण ताकदीने उभे राहू. त्यामुळे विशाल पाटलांना तिकीट न मिळू देण्यामागं नेमकं कोण? तुम्हाला काय वाटतं, सांगली येथून विशाल पाटलांना उमेदवारी न देणं ही महाविकास आघाडीची मोठी चूक आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.